श्रीमद भागवत महापुराण भागवताच्या या परमपावन आणि पवित्र कथेचा आजचा हा सहावा दिवस आहे. परात्पर अखिलेश्वर भगवान श्री कृष्ण परमात्म्याच्या लीला ह्या अत्यंत अगम्य, अमोघ, अवर्णनीय आणि अनिर्वचनीय स्वरूप अशा प्रकारच्या भगवंताच्या लीला आहेत. आपण या समारोहाच्या माध्यमातून या लीला पाहत आहोत. जगद्गुरु श्रीमद आद्य शंकराचार्य वारकरी शिक्षण संस्था, संस्थेतील सर्व विद्यार्थी मंडळ, ग्रामस्थ पुरुष मंडळी, ग्रामस्थ महिला मंडळी सर्वांच्या एकत्रित योगदानातून या ठिकाणी संपन्न होत असणारा हा समारोह. अनंत गुणनिधान लीला पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण परमात्मा, त्या भगवंताच्या लीलांना अनुसरून अन्यान्य भक्तांच्याही लीलांचा आपण या ठिकाणी विचार करत आहोत. कालपर्यंत आपण या ठिकाणी पाहिलं वैवस्वत मनूचा जो वंश आहे त्या वंशाचा आपण कालच्या सत्रामध्ये चिंतन केलेलं आहे. ब्रह्मदेवाच्या पासून वैवस्वत मनु आणि वैवस्वत मनूच्या माध्यमातून पुढे सुद्युम्नाचं चरित्र आपण काल पाहिलेलं आहे. त्याचबरोबर शर्याती राजाचं चरित्र आपण काल पाहिलं. हरिश्चंद्राची कथा आपण कालच्या सत्रामध्ये ऐकलेली आहे. सौभरी ऋषींचंही चरित्र आपण थोडक्यामध्ये कालच्या सत्रामध्ये आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर त्रिशंकूचंही चरित्र आपण काल पाहिलं. मनुवंशामध्ये जे काही पराक्रमी राजे झालेले आहेत त्या पराक्रमी राजांचं चरित्र, त्यांचा थोडा थोडासा चरित्र भाग आपण कालच्या सत्रामध्ये पाहिलेला आहे. पुढे हरिश्चंद्राच्या वंशामध्ये म्हणजे प्रभू रामचंद्रजीच्याच वंशामध्ये पुढे भगीरथ नावाचा राजा होऊन गेला. या भगीरथाने सुद्धा अथक अशा प्रकारचे प्रयत्न केलेले आहेत आणि गंगामय्या या मृत्यूलोकामध्ये आणण्याकरता हा भगीरथ राजा कारणीभूत झालेला आहे. आपल्या सर्वांना कथा आपण बऱ्याच वेळाला ऐकलेली आहे. सगर राजा आणि या सगराचे 60,000 पुत्र आहेत. या 60,000 पुत्रांचा उद्धार करण्याच्या करता म्हणून गंगा मैयाचं या मृत्यूलोकामध्ये प्रगटीकरण झालं. गंगा मैया या मृत्यूलोकामध्ये आलेली आहे. या सगर पुत्रांनी यज्ञाचा घोडा अडवला आणि कपिलाचार्यांच्या आश्रमामध्ये नेऊन बांधलेला आहे. ज्या ठिकाणी गंगा मैया गंगा नदी सागराला मिळते त्याच ठिकाणी आजही कपिलाचार्यांचा आश्रम आहे. गंगासागरला गेल्यानंतर ते आपल्याला पाहायला मिळतं.
तिथं कपिलाचार्यांची तपश्चर्या चालू आहे. समाधी अवस्थेमध्ये कपिलाचार्य गेलेले आहेत आणि त्यावेळेला या 60,000 सगर पुत्रांनी यज्ञाचा घोडा हा कपिलाचार्यांच्या समोर असणारा जो वृक्ष आहे त्या वृक्षाला बांधलेला आहे. ज्या वेळेला यज्ञाचे यजमान आलेले आहेत त्यांनी घोडा कपिलाचार्यांच्या आश्रमामध्ये पाहायला बांधलेला, त्यावेळेला ते सगर पुत्रही त्या ठिकाणी होते. ज्या वेळेला कपिलाचार्यांनी महाराज डोळे उघडले, डोळे उघडून समोर पाहतायत तर त्यांच्या तपश्चर्येची ताकद एवढी आहे की ते 60,000 सगरपुत्र हे जळून भस्मसात झालेले आहेत. आणि म्हणून त्या 60,000 सगरपुत्रांचा उद्धार करण्याकरता गंगा मैयाला त्या ठिकाणी या मृत्यूलोकामध्ये आणावं लागलं. गंगा मूळची इथली नाही, लक्षात घ्या. आपण ज्या गंगेमध्ये स्नान करतो, काशीला वगैरे गेल्यानंतर जे गंगा आपण पाहतो, ही गंगा मूळची इथली नाही, ती मूळची स्वर्गातली आहे. स्वर्गलोकाहून तिला खाली आणण्याकरता तीन तीन राजांनी प्रयत्न केलेले आहेत. त्याच्यामध्ये दिलीप नावाचा राजा आहे, त्याच्यामध्ये असमंजस नावाचा राजा आहे आणि तिसरा हा भगीरथाची ही तिसरी पिढी आहे. भगीरथ राजाने अथक अशा प्रकारचे प्रयत्न केलेले आहेत आणि त्या प्रयत्नाच्या माध्यमातून गंगा मैया ही या मृत्यूलोकामध्ये प्रगट झालेली आहे. आणि म्हणून आजही पाप विनाशिनी गंगा मैया त्या गंगेमध्ये स्नान केल्याच्या नंतर जीवाच्या ठिकाणचं पाप आणि ताप या दोन्हींचंही निवारण करणारी गंगा मैया आहे. संत महात्मे तर वर्णन करतायत की पाप जाण्याकरता गंगेमध्ये अगदी काय स्नानच करावं असाही काय दंडक नाही. केवळ वाचेनं गंगा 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 म्हटलं तरी सुद्धा पापांचा क्षय होतो. वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा. वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा. वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा. केवळ वाचेन गंगेचं नामस्मरण केलं तरी सुद्धा पापांचा क्षय होतो, पापांचं क्षालन होतं. म्हणून ती गंगा मैया ही प्रभू रामचंद्रजीच्या वंशाची या मृत्यूलोकाला एक फार मोठी देणगी आहे महाराज. जर त्यांनी प्रयत्न केले नसते तर गंगा आली सगर पुत्रांच्या करता, पण आज तागायत आपल्या सर्वांच्या पापांचा क्षय क्षालन ही गंगा मैया करत आहे. आणि भगीरथाचं चरित्र आहे.
याच वंशामध्ये पुढे अंबरीश नावाचा राजा होऊन गेलेला आहे. या अंबरीशाची कथा फार गोड आहे. अंबरीश राजाचं एकादशीचं व्रत होतं. 3 दिवसाच्या व्रताचं वर्णन केलेलं आहे शास्त्रामध्ये. आपण एक दिवस एकादशी करतो आणि कधी कधी जर तीही आपल्याला व्यवस्थित होत नाही, परंतु एकादशीचं व्रत हे 3 दिवसांचं व्रत आहे महाराज. दशमीपासून ते व्रत चालू होतं. दशमी, एकादशी आणि द्वादशी अशा 3 दिवसांचा त्या एकादशीचा नियम आहे. लक्ष देऊन ऐका. दशमीच्या दिवशी एक वेळेला जेवण करायचं असतं. दशमीच्या दिवशी सकाळच्या वेळेला जेवण केलं तर संध्याकाळी जेवण करायचं नाही. म्हणजे एक वेळेला एक भुक्त राहायचं दशमीला, त्यानंतर एकादशीच्या दिवशी फलाहार करायचा आहे आणि द्वादशीच्या दिवशी पारणं सोडायचं आहे आणि संध्याकाळच्या वेळेला फलाहारच करायचा आहे. म्हणजे एकंदर 3 दिवसाचं व्रत आहे. या अंबरीश राजाचा एकादशीचं व्रताचा नियम आहे आणि नियमाला अनुसरून एकादशी झाली आणि दुसऱ्या दिवशी पारणं सोडायची वेळ झालेली आहे. आता काही क्षणामध्ये पारण्याचा मुहूर्त आलेला आहे आणि तेवढ्यामध्ये महाराज या अंबरीश राजाच्या राजवाड्यामध्ये <clears throat> Durvasa नावाचे महर्षी आलेले आहेत. दुर्वास नावाचे ऋषी आलेले आहेत. आपल्या सर्वांना ज्ञात आहे. दुर्वास म्हणजे अत्यंत क्रोधायमान, अत्यंत रागिष्ट असणारे असे ऋषी आहेत. दुर्वासांना आलेलं पाहिलं, अंबरीश राजांनी स्वागत केलेलं आहे. स्वागतम महाभागा. दुर्वासांचं स्वागत केलं. अंबरीशाने सांगितलं, म्हणे महाराज तुम्ही थोडंसं सुचिरभूत होऊन या, तोपर्यंत तयारी झालेलीच आहे, आपण दोघेही सोबतच जेवण करून घेऊ, पारणं दोघेही सोबतच सोडून घेऊ. दुर्वास मुनी गेले आणि तिकडंच त्यांना जास्त वेळ झाला. इकडं पारण्याचा मुहूर्त येऊन जवळ ठेपलेला आहे, जवळजवळ मुहूर्त आलाच. राजा मोठा चिंतेमध्ये पडला, अंबरीश राजा, आता काय करावं म्हणून. जर मी पारणं नाही सोडलं तर माझ्या व्रतामध्ये खंड होतो. पारणं सोडण्याकरता दुर्वासांना जर सोबत घेतलं नाही तर अतिथीचा अपमान होतो. म्हणजे दोन्ही बाजूने धर्मसंकट पडलेलं आहे. एकतर दुर्वासांनाही सोडता येणार आणि पारणंही सोडता येणार अशी अवस्था त्यांची झालेली आहे. मग त्यावेळेला एक नियम आहे पहा, ज्या वेळेला आपल्याही जीवनामध्ये अशी एखाद्या वेळेला अडचण येते ना, त्यावेळेला हा नियम आहे. एका उपवासामध्ये जर दुसरा उपवास आला, एकादशी झाल्याच्या नंतर लगेच सोमवार आला, तर मग एकादशीचं पारणं सोडल्याशिवाय एकादशीचा उपवास परिपूर्ण होत नाही आणि दुसऱ्या दिवशी तर सोमवार आहे. मग अशा वेळेला काय केलं पाहिजे? <laughs> त्याच्याकरता शास्त्राने एक नियम सांगितलेला आहे. <clears throat> भावे तुळशीदळ पाणी जोडा हात आणि म्हणावे पतित वेळोवेळा. एक तुळशीचं पत्र घ्यायचं, तुळशीदळ पारण्याच्या वेळेला ते तुळशीदळ भक्षण करायचंय आणि थोडंसं पाणी पिऊन घ्यायचं आणि भगवंताला मनोभावाने नमस्कार करायचा. बस, म्हणजे उपवास सोडल्याचंही फल त्याच्या माध्यमातून मिळतं आणि दुसऱ्या दिवशीचा उपवासही आपला तो लागू होतो. तसंच केलं या अंबरीश राजाने. तुळशीदळ घेतलेलं आहे आणि पाणी पित होता. पाणी पित असताना नेमकं दुर्वास महर्षींचं आगमन झालं. राजांनी पाणी पित असताना ज्या वेळेला दुर्वासांनी पाहिलं, त्यांना वाटलं माझ्या अगोदर यांनी पारणं सोडलेलं आहे. राग आला महाराज. आणि दुर्वास ऋषींनी आपल्या जटेचा एक केस उपटलेला आहे, त्याची कृत्या निर्माण केली आणि महाभयंकर अकराळ विक्राळ असणारी ती कृत्या त्यांनी अंबरीश राजाला मारण्याकरता पाठवलेली आहे. अंबरीश राजा स्थिर आहे. त्याने हात जोडले भगवान विष्णूला आणि मनोमन प्रार्थना केली, म्हणे देवा, माझ्या व्रतामध्ये मी कधी कोणत्याही प्रकारची चूक होऊ दिली नाही. आज योगायोगाने दुर्वाजी इथं आले, थोडासा अपमान त्यांचा माझ्याकडून झाला नाही असं नाही, पण माझं व्रत खंडित झालं असतं आणि म्हणून माझ्याकडून अनावधानाने त्यांचा अपमान घडलेला आहे. हात जोडले आणि भगवान विष्णूची प्रार्थना करू लागली. ते कृत्य समोरून यायला लागली दुर्वासा या अंबरीश राजाला मारण्याकरता. भगवान श्री महाविष्णू त्या ठिकाणी प्रगट झाले. हे महिमान जे आहे ते एकादशीच्या व्रताचं आहे. भगवान विष्णू त्या ठिकाणी प्रगट झालेले आहेत आणि भगवंताने आपलं सुदर्शन सोडलं आणि त्या कृत्येचा नाश केला. बरं, चक्र तेवढ्यावर थांबलं नाही महाराज, ते चक्र तसंच पुढे निघालं आणि दुर्वासांच्या पाठीमागं ते चक्र लागलेलं आहे. म्हणजे एखादा जर खरा भक्त असेल तर त्या भक्ताची चिंता ही सर्वथैव भगवंताला असते महाराज. अनन्याश्चिंतयंतो माम ये जना परिउपासते तस्याम नित्याभियुक्तानाम योगक्षेमम वहाम्यम. ज्याचा कैवार भगवान परमात्म्याने केलेला आहे त्याला कोण मारू शकणार आहे महाराज. देव राखेतया मारील कोण, देव राखेतया मारील कोण,
देव राखतया मारील कोणा, देव राखतया मारील कोणा,
देव राखेतया मारील कोण, देव राखेतया मारील कोण.
देव राखतया मारील कोणा, देव राखतया मारील कोणा.
न मोडे काटा वन न मोडे काटा हिंडता वन, देव राखे तया मारील कोण, देव राखे तया मारील कोण, देव
देव राखतया मारील कोणा, देव राखतया मारील कोणा.
देव राखे तया मारील कोण, न मोडे काटा हिंडता वन. भगवंताने रक्षण करण्याचा एकदा विडा उचलला ना, मग त्या भक्ताला साधारण भक्ताची निंदा केलेली जर देवाला आवडत नसेल तर एखाद्या भगवत भक्ताला जर त्रास व्हायला लागला तर भगवंतामध्ये येईल तर काय येईल, नाही तर काय करेल महाराज. हरिजनाची कोणा न घडावी निंदा, साहत गोविंदा नाही त्याची. एखाद्या भक्ताची निंदा जरी घडली ना तर तो भक्त काय करणार नाही, परंतु भगवंताला मात्र भक्ताची केलेली निंदा ही कधीही सहन होत नाही. दुर्वासांच्या मागे ते सुदर्शन चक्र लागलेलं आहे. जिथं जिथं दुर्वास जातात तिथं तिथं त्यांच्या पाठीमागे ते चक्र चाललेलं आहे. ते ब्रह्मलोकामध्ये गेले, ब्रह्मदेवाला सांगितलं, देवा हे सुदर्शन माझ्या पाठीमागे लागलेलं आहे, मला वाचवा. ब्रह्मदेवाने सांगितलं म्हणे महाराज त्या सुदर्शनाला रोखण्याचं सामर्थ्य माझ्या ठिकाणी नाही म्हणे, तुम्ही भगवान शंकराकडे जा. भगवान शंकराकडे कैलास पर्वतावर गेलेले आहेत. भगवान शिव परमात्म्याला विनंती केली, परमात्मन हे चक्र माझ्या पाठीमागे लागलेले आहे, कृपा करा आणि मला वाचवा याच्यातून. भगवान शिव परमात्म्याने सांगितलं, हे पहा या चक्रातून तुम्हाला वाचवण्याचं सामर्थ्य माझ्याही अंगी नाही, तुम्ही भगवान विष्णूकडे जा. भगवान विष्णूकडे गेलेले आहेत. भगवान विष्णूला ज्या वेळेला विनंती केली, देवा वाचवा मला, त्यावेळेला भगवान विष्णू परमात्म्याने सांगितलं म्हणे, हे पहा महाराज चक्र मीच सोडलंय खरं, चक्र माझंच आहे, पण ज्या भक्ताकरता सोडलेलं आहे आता त्या चक्रावर त्या भक्ताची सत्ता आहे म्हणे. आणि म्हणून या चक्रापासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर अंबरीश राजाकडे जावं लागेल, त्याला शरण जावं लागेल, त्याच वेळेला हे चक्र तुमचा पिच्छा सोडणार आहे. तिथून मजल दर मजल करत अंबरीश राजाकडे आलेले आहेत. अंबरीश राजाचं दर्शन घेतलं, महाराज माझ्याकडून अपराध झाला, क्षमा करा मला. आणि ते चक्र महाराज जशी क्षमा मागितली भगवंताच्याकडे ते चक्र पुन्हा गेलेलं आहे. अहम भक्त पराधीन, भगवान परमात्मा सांगतात मी भक्तांचा पराधीन आहे, मी परतंत्र आहे, मी भक्तांच्या स्वाधीन आहे. अंबरीश राजाचं हे चरित्र आहे. असे कीर्तिसंपन्न राजे ज्या वंशामध्ये होऊन गेलेले आहेत त्याच वंशामध्ये प्रभू रामचंद्रजीचा अवतार झाला. कारण भगवान परमात्मा ज्या वेळेला अवतार धारण करतात ना त्यावेळेला भगवंत कोणाच्याही ठिकाणी अवतार धारण करत नाहीत, लक्षात घ्या. आयऱ्या गायऱ्याच्या ठिकाणी भगवान परमात्मा येणार नाहीत. ज्याच्याकडे पुण्यसंपत्ती आहे, वंशाचं काहीतरी पुण्य आहे, त्या पुण्यवान वंशामध्ये भगवान परमात्मा अवतार धारण करत असतात. भक्तांचं वेगळं आहे आणि देवाचं वेगळं आहे.
भक्त महात्मे, संत महात्मे, साधू ज्या गावामध्ये, ज्या देशामध्ये, ज्या घरामध्ये संत महात्मा जन्माला येतो त्या देशाला, त्या गावाला, त्या कुळाला ते संत महात्मे पावन करत असतात, पवित्र करत असतात. मग ते कुळ कसलंही असो. पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश.
जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती, कर्मधर्म त्यांचा झाला नारायण, कर्मधर्म त्यांचा झाला नारायण, कर्मधर्म
त्यांचा झाला नारायण, कर्मधर्म त्यांचा झाला नारायण.
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. भक्त ज्या कुळामध्ये जन्माला येतो त्या कुळाला भक्ताच्या येण्यानं पवित्र निर्माण होतं, पवित्र साध्य होतं. पण भगवान परमात्मा मुळात जे पवित्र आहे त्याच ठिकाणी जन्म घेत असतो. याच वंशामध्ये पुढे रघु नावाचा राजा झालेला आहे, <clears throat> अज नावाचा राजा झालेला आहे. अजाच्या पोटी पुन्हा दशरथ नावाचा राजा झाला आणि दशरथाच्या पोटी प्रभू श्री रामचंद्रजीचा आविर्भाव झालेला आहे. भागवतामध्ये भगवान प्रभू रामचंद्रजीचे चरित्र केवळ 2 अध्यायामध्ये वर्णन केलेलं आहे, त्याचा फार काही विस्तार केला नाही, लक्षात घ्या. का? त्याचं कारण आहे, कारण त्याच्या अगोदर वाल्मिकीजींनी रामायण लिहिलेलं आहे आणि म्हणून रामायणाचा जास्त, रामकथेचा जास्त विस्तार भागवतामध्ये आपल्याला पाहायला सापडत नाही. प्रभू रामचंद्रजीच्या वंशाचा विस्तार सांगितला भरपूर, पण परंतु रामचरित्र अगदी 2च अध्यायामध्ये या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. दशरथ राजाच्या पोटी भगवान श्री प्रभू रामचंद्रजी जन्माला आले, अवताराला आले. प्रभूने अवतार धारण केल्याच्या नंतर कैकेयी माता, त्या कैकेयी मातेच्या मागणीवरून प्रभू रामचंद्रजीला वनवासामध्ये जावं लागलं. ज्या वेळेला भरताला ही गोष्ट कळाली महाराज, भरत अत्यंत उद्विग्न झालेले आहेत. भरताच्या अंतःकरणामध्ये आपल्या ज्येष्ठ बंधूविषयी, रामप्रभूविषयी नितांत अशा प्रकारची श्रद्धा आहे, नितांत अशा प्रकारचं प्रेम आहे. महाराज, ज्या दिवशी आणि ज्या वेळेला भरताला हे कळालं की माझ्या आईनं, कैकेयीने प्रभू रामचंद्रजीला वनवासाला पाठवलेलं आहे, त्या दिवसापासून भरताने मातेचा त्याग केला महाराज, त्याग केला.
हिंदू धर्मशास्त्रामध्ये आईला दैवत मानायला सांगितलेलं आहे. मातृदेवो भव, मातृदेव म्हणतायत, आईला देव मानायला सांगितलेलं आहे. परंतु ती आई जर भगवंताच्या आणि आपल्यामध्ये येत असेल, भगवंताच्या आणि त्या भक्ताच्या मध्ये ती अडथळा बनत असेल, तर अशा आई वडिलांचा शास्त्राने त्याग करायला सांगितलेला आहे. भरताने महाराज आईचा त्याग केला. त्याने प्रश्न विचारला आईला की आई, असं काय तुझं प्रभू रामचंद्रजीने वाईट केलेलं होतं म्हणून तू त्यांना वनामध्ये पाठवलंस, असं काय तुझ्या मनामध्ये आलं? आणि प्रश्न विचारतात, रे मैया तेने काठानी मन में राम सिय भेज दैरी बन में, ओ मैया तेने काठानी मन में राम सिय. टाळी एकच वाजवा, टाळी एकच वाजव. भेज दैरी बन में, ओ मैया तेने काठानी मन में राम सिय भेज दैरी बन में. जदपि भरत तेरो ही जायो, जदपि भरत तेरो ही जायो, तेरी करनी देख लजायो, अपना पद तेने आप गवायो, भरत की नजरन में राम सिय भेज दैरी बन में, ओ मैया तेने काठानी मन में राम सिय भेज दैरी बन में, राम सिय भेज दैरी बन में. भरताने आपल्या मातेचा त्याग केला. राज्य माता निंदू भरते केली. भरताने मातेचा त्याग केलेला आहे. प्रभू रामचंद्राला भेटण्याकरता भरतजी सर्व अयोध्येतल्या प्रजाजनांना घेऊन ज्या वेळेला जात आहेत, प्रभू रामचंद्रजीची भेट झाली आणि प्रभूला भरतजीने विनंती केली, म्हणे देवा तुम्ही अयोध्येला परत चला. अयोध्येचं राज्य हे सर्वथैव तुमचंच आहे, त्याच्यामध्ये माझा कोणताही लोभ नाही, माझा कोणताही भाग त्याच्यामध्ये नाही. माझ्या आईच्यामुळे तुम्हाला थोडासा त्रास झाला, मला क्षमा करा आणि तुम्ही परत चला. प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, म्हणे नाही भरता, <clears throat> वडिलांना दिलेलं वचन हे वचन मला पाळावं लागेल, कारण रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. ही रघुकुलाची रीत आहे आणि म्हणून मी रघुकुलाचा अनुयायी असल्याच्यामुळं मलाही माझं वचन पाळू दे, तू पुन्हा जा. महाराज रामप्रभूच्या पादुका घेतलेल्या आहेत आणि भरतजी नंदीग्राम या ठिकाणी आलेले आहेत आणि तिथंच भरतजीने आपलं वास्तव्य केलं. तिथून अयोध्येचा राज्यकारभार पाहतायत.
रामप्रभूच्या पादुका घेऊन भरत हे अयोध्येला नाहीत आले महाराज. अयोध्येच्या बाजूला नंदीग्राम नावाचं गाव आहे, त्या नंदीग्राममध्ये भरतजीने आपला मुक्काम केला आणि तिथून ते अयोध्येचा राज्यकारभार पाहतायत. इकडे वनामध्ये असताना सीतामातेचं हरण झालेलं आहे. मारीचाने हरणाचं रूप वगैरे घेऊन त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला सीतेपासून दूर नेलेलं आहे आणि रावणाने सीतामातेचं हरण केलं महाराज. त्या सीतामातेला सोडवून आणण्याकरता प्रभू रामचंद्रजींना वानरांचं सहकार्य घेतलं, सुग्रीवाचं सहकार्य घेतलं आणि सुग्रीवाच्या, मारुतरायाच्या, अंगद, नल, नील, जांबुवंत या सर्वांच्या मदतीनं भगवान प्रभू रामचंद्रजींना सीतामातेला लंकेवरून पुन्हा अयोध्येला आणलेला आहे. आणि सुंदर अशा प्रकारचा राज्यकारभार चालू असताना महाराज दुधात जसा मिठाचा एखादा खडा पडावा तसं सीतामातेच्या जीवनामध्ये, रामप्रभूच्या जीवनामध्ये असाच एक खडा पडला महाराज. त्या अयोध्येमध्ये असणारा एक रजक धोबी, त्या धोबीने उपलक्षणानं त्या प्रजेनं समजा अयोध्येतल्या प्रजेने सीतामातेवर पुन्हा एकदा आक्षेप घेतलेला आहे. अवध में ऐसा ऐसा एक दिन आया, अवध में ऐसा ऐसा एक दिन आया, निष्कलंक सीता पे प्रजा ने मिथ्या दोष लगाया, अवध में ऐसा ऐसा एक दिन आया, अवध में ऐसा ऐसा एक दिन आया. निष्कलंक सीता पे प्रजा ने मिथ्या दोष लगाया. आणि पुन्हा एकदा रामप्रभू आणि सीतामाईया यांचा वियोग झालेला आहे. वाल्मिकी ऋषींच्या आश्रमामध्ये सीतामाईया राहते, तिथंच तिला दोन अपत्य झालेले आहेत, लव आणि कुश. आणि लव आणि कुश यांच्या माध्यमातून जेव्हा रामकथा रामप्रभू स्वतः ऐकतायत त्यावेळेला आपल्या जीवनातलं खऱ्या अर्थानं गमक जे आहे प्रभूजीच्या लक्षात येते. ही रामकथा अत्यंत थोडक्यामध्ये आणि दोन अध्यायामध्ये भागवतामध्ये वर्णन केलेले आहे. प्रभू रामचंद्रांनी सुंदर अशा प्रकारचा राज्यकारभार करून आणि एका विशिष्ट प्रकारच्या मर्यादेचं पालन करून प्रभूने आपलं जीवन या मृत्यूलोकामध्ये व्यतीत केलेलं आहे. म्हणून प्रभूचं जीवन जे आहे ते प्रभूचं जीवन मर्यादा पुरुषोत्तम या कोटीमध्ये येतं. आणि ही रामकथा आहे. रामकथेचं फलश्रुती सांगतायत. रामकथा ऐकल्याच्या नंतर आपण खरं तर भागवत करत आहोत, परंतु रामकथा ही ऐकली पाहिजे. रामकथा का ऐकली पाहिजे त्याचं कारण सांगतात. रामकथा काय करते? मंगल भवन मंगलहारी, मंगल भवन मंगलहारी,
मंगल भवन अमंगलहारी.
द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी, मंगल भवन मंगलहारी, मंगल भवन मंगलहारी. रामकथा ही अमंगलाचा हरण करून, अमंगलाला नष्ट करून मंगलाची प्राप्ती करून देणारी आहे. म्हणून रामकथा ऐकली पाहिजे. हे रामचरित्र आहे. हे रामचरित्र झालं आणि त्याच्यानंतर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या चरित्राला आपण या ठिकाणी प्रारंभ करणार आहोत. भगवान परमात्मा या मृत्यूलोकामध्ये कशा पद्धतीने आविर्भूत झालेले आहेत, भगवंताचा कशा पद्धतीने अवतार झालेला आहे, याचं आपल्याला चिंतन करायचं. एकदा सर्वांनी मोठ्या प्रेमाने हाताने टाळी आणि मुखाने भगवंताचं नामस्मरण सर्वांनी भजन करायचं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
ओ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
जय जय राम. प्रभु रामचंद्र भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की जय.